शेतकरी बांधवांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण ज्याच्या प्रतीक्षेत होतो ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे आपले हप्ते थांबले होते, जे हप्ते आपल्याला मिळत नव्हते, त्या हप्त्याचा जो आहे तो शेवटी आता काल राज्य शासनानं जी आर काढला आहे आणि त्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटीचा निधी हा मंजूर केला आहे. हा निधी जो आहे तो एकतीस मार्च पर्यंत तुमच्या खात्यात वितरित केला जाईल. परंतु त्याआधी तुमचं जे काही खाते आहेत, तुमचे जे काही अकाउंट आहेत ते आधार लिंक, डी बी टी हे असणं गरजेचं आहे. नेमका आता हा जो जी आर निघाला आहे या अंतर्गत जो जे काही हे आहे म्हणजे पैसे आहेत ते नेमके शेतकऱ्यांना किती येणार आहेत, दोनच हजार येणार आहेत का मग काही वाढीव आहेत, तेच जे काही आहे ते आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला सुद्धा तुम्ही प्रेस करा. मित्रांनो, जी काही केंद्र शासनाची योजना होती pm kisan, याच्याच अनुषंगाने याच्याच धर्तीवर राज्य शासनानं सुद्धा एक राज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही चालू केली आणि या योजनेअंतर्गत जे आहे ते शेतकऱ्याला दरवर्षी सहा हजार रुपये याप्रमाणे देण्याचे ठरवले. परंतु निवडणुकीपूर्वी यामध्ये काय झालं होतं की शासनानं घोषणा केली होती की याचं जे काही निधी आहे सहा हजाराहून आम्ही याचा नऊ हजार रुपये करू, म्हणजे एकंदरीत तीन तीन हजार रुपये दर जे काही इन्स्टॉलमेंट आहे त्याप्रमाणे टाकू. तर मग आता ही इन्स्टॉलमेंट आहे तर ही तीन हजाराची येणार की दोन हजाराची येणार? आता याच्यासाठी काल जो जी आर काढला आहे त्या जी आर मध्ये त्यांनी जवळपास सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटीची त्याच्यामध्ये तरतूद करण्यात आली आहे आणि हा जो जी आर आहे तो याचे जे काही हे आहेत हप्ते आहेत तर हे जवळपास तुमच्या एकतीस मार्च पर्यंतच्या आतच तुमच्या खात्यामध्ये हे क्रेडिट होऊ शकतात. तर यासाठी जी मिळणारी रक्कम आहे तर तुर्तास तरी या जी आर नुसार जी आर जर बघितला तर याच्यामध्ये जे आहे तर हे दोनच हजार रुपये तुम्हाला मिळू शकतील. मग मागं तुमचे जे काही हप्ते रुकले असतील, इन्स्टॉलमेंट रुकले असतील, एकंदरीत मग त्याचे दोन रुकले असतील किंवा तीन रुकले असतील तर ते दोन हजार रुपयाप्रमाणे चार हजार किंवा दोन हजार किंवा सहा हजार असे तुम्हाला क्रेडिट केले जातील. पण याच्यामध्ये जर तीन हजार रुपये करायचा होता, तीन हजार रुपये जर त्याचा जे काही हप्ता जर करायचा असेल तुमचा तर ते अगोदर यांनी तरतूद केली असती, कारण जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा झालं, त्यानंतर अर्थसंकल्प सुद्धा झाला, यामध्ये असली कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आलेली नाही. आता येणाऱ्या आर्थिक वर्षामध्ये जर याची तरतूद केली तर हा सहा हजाराहून नऊ हजार निधी होऊ शकतो. परंतु आता एक शेतकऱ्यासाठी दिलासादायक बातमी हीच आहे की हे जे काही तुमचे थांबलेले हप्ते होते, जे रुकलेले हप्ते होते ते येत्या दोन दिवसामध्ये, दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होतील. तत्पूर्वी तुमचे जे काही खाते आहेत ते आधार लिंक म्हणजे आधार डीबीटी लिंक आहे किंवा नाही हे तुम्ही बघून घ्या, कारण तुमचं जर काही आधार लिंक नसेल किंवा भलत्याच कोणातरी आधार अकाउंटला जर डीबीटी लिंक असेल तर पैसे ते तिकडेच चालले जाणार आहेत. त्यासाठी तुम्हाला आधारच्या साईटवर जाऊन किंवा एन पी सी आयच्या साईटवर जाऊन तुम्ही आधार लिंकिंग स्टेटस आपलं चेक करू शकता. त्यानंतर जे आहे ते तुमचे पैसे जे आहे ते तुमच्या खात्याला जे काही शासनाच्या मार्फत जे आहे वर्ग केले जातील. तुर्तास तरी या जे काही जी आरचं अपडेट होतं, जी आर जर कोणाला लागत असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा शासन निर्णयवर जाऊन तुम्ही कालच्या डेटचा जे आहे ते जी आर त्या ठिकाणावर पाहू शकता. आणि आता हे पैसे जे काही आता जे पी एम किसानचे शेतकरी आहेत तर त्यामध्ये कोणाच्या के वाय सी नाही, कोणाची लँड सेटिंग नाही, हे भले त्याच्यामध्ये काही कारणं चालू आहेत. आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आहेत त्याला पी एम किसानचे जे रुकलेले सुद्धा हप्ते येत आहेत आणि याच शेतकऱ्याला जे आहेत त्याचे नमोचे जरी हप्ते रुकले असतील ते सर्वच ते हप्ते त्यांना क्रेडिट होणार आहे. एवढंच आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला अपडेट द्यायचं होतं. माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महायोजना दूतच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.